तर नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि आता तुम्ही बघितलंय, आम्ही आलोय GSB सेवा मंडळाच्या गणपतीला, ठीक आहे. आणि आज आहे शेवटचा दिवस. तर येस, दर्शन झालं. गर्दी बघा, तुम्ही बघू शकता गर्दी. जास्त क्राऊड नाही आज, कारण की शेवटचा दिवस आणि आज गणपतीचं विसर्जन आहे. तर मॉर्निंगला आम्ही आलोय दर्शनाला. दर्शन मी केलं. आता तुम्ही याच्या पुढे जे बघणार ना, तो आपला व्हिडिओ बघा आणि तुम्हाला कळेल की गणपती कसा आहे, काय आहे, गणपती किती सुंदर आहे. अर्धा तर गणपती सोन्याने माखलेला आहे, म्हणजे खूप मस्त आहे गणपती. तुम्हाला दाखवतोय बघा. काढा ना व्हिडिओ. नाही केला, केला ना, बोल. गाईज, दर्शन झालं आमचं, ठीक आहे. थोडा वेळ थांबलो, कारण की खूप म्हणजे तिकडे ना आता काय त्यांचा प्रोग्राम असेल, काय असेल माहीत नाही, बट इकडून साईडला करा, तिकडून साईडला करा, म्हणजे उभे राहायला पण देत नाही. गर्दी काहीच नाही, बट उभे राहायला देत नाही. आज लास्ट डे आहे ना, तर त्याच्यामुळे जरा चांगलं वाटतंय. आणि आता एक्झिट मारतोय, ठीक आहे. आता पुढे बघू काय कुठला गणपती बघायला मिळतोय काय आहे, है ना. तर तुम्ही बघा. आणि आता इकडे काहीतरी प्रसाद घेतो आम्ही आणि प्रसाद घेतो आणि जातो, ठीक आहे. मोरया मोरया, लवकर या, जय.
ती कुठून कुठून शोधते माणसांना, जो बोलत नाही सगळ्यांना पकडून बोलायला.
मोरया.
मोरया, लवकर या.
फायनली आला, फायनली आला. मोरया, मोरया, लवकर.
वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जटे माळ मुक्ता फळाची. जय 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 देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चंदनाची उभी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री.
तर गाईज, व्लॉग आपला जो तुम्ही बघितलेला तो उद्या येईल, ठीक आहे. म्हणजे तुम्ही उद्या बघणार. हा फिफ्थ डेला मी शूट केलेला होता, एंडिंग करायची राहिलेली तर आता एंडिंग करतोय, ठीक आहे. तुम्हाला जर व्लॉग आपला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जो GSBचा गणपती आहे, सगळ्यात रिचेस्ट गणपती जगातला है ना, तर तो गणपती बघितला. आणि सेकंड जो गणपती तुम्ही बघितला ना, तो माझ्या सरांच्या इकडचा गणपती होता. तो पण 5 दिवसाचाच होता. आणि 5 दिवसाचा गणपती काल चौथा दिवस ना, हा आज कसे आज गणपती जाणार म्हणून मी मॉर्निंगला GSBला गेलो आणि त्याच्यानंतर लगेच मी सरांच्या इथे आलो. तर येस, हा जो ब्लॉग तुम्ही बघणार तो उद्या बघणार 6व्या दिवशी, ठीक आहे. तर येस, असंच प्रेम द्या आणि कसा वाटला गणपतीचा शूट हे नक्की सांगा. Okay, thank you so much, bye bye, take care, love you all. Jai Hind, Jai Maharashtra, Ganpati Bappa Morya. आणि आगमनानंतर आपला हा जो ब्लॉग आहे तो पहिला आहे गणपती दर्शनाचा. आता बघू पुढे किती ब्लॉग येतील, काय येतील. थोडा स्टोरेजचा इश्यू चालू आहे, त्याच्यामुळे जरा ब्लॉग शूट करता येत नव्हता, बट मी कसं ना कसं ॲडजस्ट करून बोललो ठीक आहे चला शूट करूया. मी कुठेच अजून गेलो नाही, आमच्या एरियात पण कुठे गणपती बघितला नाही मी. नॉर्मल असं फिरतोय. ठीक आहे, आता मल्हारला घेऊन आलोय, माझा जो डॉग आहे त्याला घेऊन आलोय. ठीक आहे, तर चला bye bye, take care, love you all. Like, share and subscribe करा नवीन असेल चॅनलवर, कॉन्टेंट आवडला असेल तर. बट लाईक करायला विसरू नका. सबस्क्राईब करत असाल तर बेल बटन ऑन करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन आपल्या चॅनलचं येऊन जाईल प्रत्येक व्हिडिओचं, है ना. चला bye bye, take care, love you all, bye.